नमस्कार. आज शुक्रवार आज शुक्रवार करीर निवासिनी महालक्ष्मीला नमन करू. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी पद्मास्ते जगतपूज्यते महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते. सन्माननीय व्यासपीठ, मान्य अध्यक्ष पाटील साहेब, या समारंभाचे प्रमुख जगतविख्यात अच्युत गोडबोले साहेब, ज्यांचं माझ्यासारख्या पामरावरती इतकं जीवापाड प्रेम आहे म्हणून आम्ही सुतार फॅमिली भारावून जात आहोत. तसेच ओशन वेवचे पराग पोद्दार साहेब, ज्यांनी या रंजन गुंजन च्या प्रकाशनाचं पुण्यामधून प्रकाशित केले, त्यांच्यासोबत त्यांच्या सौ सौभाग्यवती आहेत, तसे त्यांचा चिरंजीव पण आहे. सौ गीता स्वरूप कदम, अध्यक्ष रोटरी क्लब हेरिटेज, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच तसेच वाचाल तर वाचाल याची जाण असणारे शिक्षणप्रेमी न्यू कॉलेजच्या साक्षात सरस्वतीच्या प्रांगणात जमलेल्या सर्वांना माझे सन्मानपूर्वक नमन. मला माहीत आहे आपण सर्वजण अति अच्युत गोडबोले सरांच्या विचाराचे विचार ऐकण्यासाठी आतुर आहात. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, माझा मूळ स्वभाव अनुकरणाचा, ऐकण्याचा आणि सहनशीलतेचा, जो अर्थातच माझ्या उतारत्या वयात माझ्या पत्नीकडून मला मिळाला. म्हणूनच मी म्हणतो, व्हावे तुझ्यासारखे. आजचे प्रमुख पाहुणे अच्युत गोडबोले साहेबांनी माझ्या वसंत बहार प्रकाशन सोहळ्यात मला सांगितले होते, वसंता तू लिहायला लागलायस, आता बोलायला सुरुवात कर. आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलायला उभा आहे. तसेच त्याच समारंभात आपले सर्वांचे मित्र सिद्धहस्त लेखक सेवानिवृत्त शासकीय अधिकारी विश्वास पाटील म्हणाले होते, आपण महालक्ष्मी महालक्ष्मीचा आशीर्वाद घेत असता सरस्व सरस्वतीचा विसर पडू देऊ नका. तेही मी ऐकले. वाचनास आणि लिहिण्यास माझ्या अपघातावेळी सुरुवात केली. अच्युत गोडबोले साहेबांच्या ह्या साठ पुस्तकाच्या संग्रहामधले कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस पुस्तक मी वाचलेले आहेत. आणि त्यामुळंच मी दोन वर्षे बेड रिडन होतो आणि त्या कालावधीत मला काही करता येत नव्हतं. अशा वेळेला ह्या पुस्तकाने मला आधार दिला, म्हणून मी आज तुमच्यासमोर दोन्ही पायावर व्यवस्थित उभा आहे. असे हे व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलं. माझ्या वसंत बहार आत्मचरित्राच्या दोन आवृत्ती पुन्हा पुन्हा म-, तीन वेळा मुद्रित झालेत. त्याचे इंग्रजी, हिंदी, मराठीमध्ये भाषांतर झाले आहे. प्रेम उंबापुरीतील कादंबरी प्रसिद्ध झाले आहे. स्वयंदृष्टिकोन विकास कार्यक्रम हे योगा मार्गदर्शक पुस्तक तयार झालं आहे. तर माझ्या पुतणीसाठी मी माझा केरळ प्रवास हा विमान प्रवासातील अनुभव लिहिलेले आहेत. आणि मी एक वाचनप्रिय ले लेखक झालो आहे. आणि आज प्रकाशित रंजन गुंजन माझ्या पत्नीच्या आत्मचरित्रास लेखन सहाय्य करू शकलो फक्त ह्या वाचनामुळंच. म्हणूनच म्हणतो वाचाल तर वाचाल. म्हणतात ना, माळा आधी होती मग शेवटी बहुमोल मेरुमणी जोडती. अगदी तसेच रंजन गुंजने माझ्या पत्नीच्या आत्मचरित्र झाले. अगदी जन्मापासून बालपण, घर, कुटुंबातील माता पिता, बहीण भावंडे, शेजारी पाजारी, निसर्ग परिसरातील समाज, व्यक्ती परिसरातील आरेवाडी देवस्थान, रूढी परंपरा, गुरुजन, शिक्षण तसेच लग्ना लग्न ठरतानाच्या अडचणीचे प्रसंग, मनोरंजक व आश्चर्य करणारे कारक माहिती या रंजन गुंजनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. वाचको, पुढे सासरी असणारे वेगळेच वातावरण, कुटुंबातील सदस्य, पतीच्या बऱ्या वाईट तारुण्यातल्या सवयी, त्याचे भोगावं लागलेले भोग, होणारा कोण मारा, असहायतेबाबत लिखाण असहायतेबाबत सविस्तर लिखाण लेखिकेने बिनधास्तपणे केले आहे. पुढे मुलांचा जन्म, गोकुळात जन्मला मला जन्माला रम रमला जीव आणि मुलांचं संगोपन, शिक्षण करून त्यांना पदव्युत्तरपर्यंत इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण देणारी माता आहे. सासरी शिक्षण व राहत्या घरीच व्यवसायाला सुरुवात करताना पार करावं लागले अडथळे, जबाबदारी, सासू सासरे सासू सासऱ्यांची सेवा चांगल्या कार्यामुळे कर्तव्यपूर्तीचे समाधान लाभत गेले. अगदी जसे घडले तसाच आजपर्यंतचा माझ्या पत्नीचा जीवन प्रवास, स्त्री जन्माची सत्य कर्म कहाणी जशी आगा जशी घडली तशीच वाचकासमोर येत आहे. स्त्री अबला नाही मित्र हो, तर ती सबला आहे, दुर्गा शक्ती आहे ती. तिच्या फ तिला फक्त संधी दिली तर अशक्य ते शक्य करण्याची ताकद तिच्यात आहे. कुटुंबातील सर्वांना सांभाळून पुढे जाणारी अनेक रूपात ती मला पाहायला मिळाली. आई बाबांची लाडकी लेक, भावाची लाडकी बहीण, पुढे नवऱ्याची प्राणप्रिय सखी अर्धांगिनी. जसं सती परवाच आपला वटसावित्री झाली, सत्यवानानं जसं माघारी आणलं तसंच मला त्या दोन वर्षाच्या अपघातामध्ये त्या माऊलीनं मला परत आणलं. म्हणूनच मी तिला माता म्हणू, बहीण म्हणू, मैत्रीण म्हणू की काय म्हणू असंच मला वाटतं. म्हणून हे लेखन सहाय्य करत असताना त्यानं मला सांगितलं, साहेब मी लिहीन, पण मी काही तुमच्याबद्दल पण वाईट लिहिलं तर तुम्ही कृपा करून मला ते समजून घ्या. नाही म्हटलं, समजून घ्या नाही, जे तुला वाटतं ते लिही, जेणेकरून स्त्री शक्ती समाजाला समजली पाहिजे. आणि म्हणून मित्र हो, असं मला वाटतं सर्वांसाठी. आणि ही नंतर अर्धांगिनी काय होते, मुलांची माता होते आणि ती मुलाकडे कल जाते. नंतर ते नातवंडाचे सर्वस्व होते आणि सर्वासाठी सर्व देण्यासाठी जन्म घेतलेली ही स्त्री शक्ती आहे. हे सर्व करत असताना नेहमी संयम, चेहऱ्यावर हास्य, कोणती आदळआपट नाही, त्रागा नाही, ना स्वतःला ना कोणाला त्रास ना इतरांना पडेल पडेल ते काम ज्या परिस्थितीत असेल तिथं रमवान होऊन आनंदाने पार पडायचे, आनंद घ्यायचा व द्यायचा, हेच तिला माहिती. यात मात्र अनेक कठीण प्रसंग आले, निभावले सुद्धा, पण जाता जाता पुढील सुखाचा मार्ग सांगून गेले. जणू जाणून बुजून नशिबाने उलटी केलेली घागर या स्त्री शक्तीने कधी सळी केली त्या विधात्याच्या नशीब शक्तीला पण समजलं नाही आणि समृद्धी भरत गेली. आणि हे नशीबच कळत न कळत भक्कमपणे आमच्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले. अनेक प्रसंग आपणास आत्मचरित्र वाचायला मिळतील, अनेक मान्यवरांचे विचार ऐकायला मिळतील, कविता, गाणी, बरे वाईट प्रसंग वाचकास विचार करायला भाग लावू पडतील. मला वाटते पुस्तक प्रत्येकाच्या घरी संग्रह असावे, संस्कार घडवणारे आहे. जाता जाता माझे जीवन सर्वांग सुंदर व समृद्ध सर्व शक्तींना करणाऱ्या सर्व शक्तींना कृतज्ञतापूर्वक नमन करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
रंजन गुंजन हे धन्यवाद सर.